Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
स्वाभिमानीच्या रेकीमुळे वडूज बाजार समिती शिस्त, शेतमालाला मिळू लागले योग्य दर. वडूज पंचक्रोशीतील कृषी उत्पन्न बाजार समितीत परगावचे व्यापारी व मोठे शेतकरी समांतर यंत्रणा उभी करून शेतकऱ्यांच्या मालाचे दर पाडण्याचा प्रयत्न करत होते. समितीच्या लिलाव प्रक्रियेत सहभागी न होता आवाराबाहेरच मालाची खरेदी विक्री सुरू असल्याने स्थानिक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत होतं. मात्र स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या रेकीमुळे वडूज बाजार समितीत शिस्त लागत असून शेतमालाला योग्य भाव मिळू लागल्याने शेतकरी वर्गात समाधानाचं वातावरण आहे. सलग दुसऱ्या शनिवारी सुद्धा स्वाभिमानी शेतकरी संघटनेची फौज थेट वडूज येथील बाजारपेठेत उतरली. त्यांच्या ठाम भूमिकेमुळे सभापती दत्तात्रय पवार, उपसभापती विजय शिंदे, संचालक सुनील फडतरे, संचालक संकेत म्हामणे, संचालक ज्ञानेश्वर नलावडे आणि बाजार समिती प्रशासन यांनी पुढाकार घेत आवाराबाहेर माल विकणाऱ्या व्यापाऱ्यांना लिलाव प्रक्रियेत सहभागी होण्यास भाग पडलं. परिणामी सर्व व्यवहार समितीच्या आवारात होऊ लागले असून शेतमालाला योग्य भाव मिळू लागला आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या रेकीमुळे प्रशासन आणि परगावच्या व्यापाऱ्यांवर वचक बसला असून आता बाजारपेठेत शिस्त प्रस्थापित झाली आहे. विशेष म्हणजे आंदोलनाचा परिणाम म्हणून शेतमालाला चांगला दर मिळू लागलेला आहे. ही शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बाब ठरली आहे. दरम्यान सभापती, उपसभापती व काही मोजके संचालक यांनी मिळून बाजार समितीला शिस्त लावण्याचा आणि परगावच्या व्यापाऱ्यांना दुरुस्त करण्याचा प्रयत्न केल्याचं चित्र समोर आलं आहे. इतर संचालक मंडळांनी अशा सकारात्मक उपक्रमात अधिक सक्रिय सहभाग नोंदवावा अशी अपेक्षा शेतकरी वर्गाने व्यक्त केली आहे. वडूज कृषी उत्पन्न बाजार समितीत पारदर्शक सौदे होत असून शेतमालाला इतर बाजारपेठांच्या तुलनेत चांगले दर मिळतात. शेतमालाचे दर शेतकऱ्यांच्या डोळ्यांसमोर ठरत असल्यानं त्यांचा विश्वास अधिक वाढला आहे. शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त भाजीपाला व शेतमालाची लागवड करून वडूज बाजार समितीत सहभाग घ्यावा असे संयुक्त आवाहन सभापती दत्तात्रय पवार व उपसभापती विजय शिंदे यांनी यावेळी व्यक्त केलं. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या आंदोलनानंतर सर्व पदाधिकारी व प्रशासन डोळ्यात तेल घालून दक्ष झाले आहेत. त्यामुळे मार्केट कमिटीच्या बाहेर होणारा सदामाल आता समितीच्या आवारात आणला जात आहे. निश्चितच आमच्या प्रयत्नाला यश आलं आहे याचं समाधान वाटतं, अशी प्रतिक्रिया स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राज्य प्रवक्ते अनिल पवार यांनी दिली. प्रतिनिधी अक्षय चंद्र जाधव.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.